मी काय बोलतो, वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलो आहोत.
हा.
परमेश्वरी कृपेने त्यांना उरलेले आयुष्य जे आहे ते भरभराटीचं आनंदाचं जावं. तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनात तो आनंद हमेशा शेवटच्या श्वासापर्यंत राहो आणि जेणेकरून इथून पुढलं जे आयुष्य अशाच परत ऑर्गनायझेस पिकनिक होत आणि जेणेकरून आपल्या सर्वांना त्याचा आनंद मिळत. तर अशा ह्या सुंदर क्षणी आज आपण एकत्र झालेलो आहे या गावामध्ये. छानपैकी जेवण पण बनवलं होतं, सर्वांनी जेवणाचा आनंद घेतलेला आहे. बऱ्याचशा काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या, काही समजून घ्यायला मिळालं याच्यात. आणि आपण सर्वजण ताईंना भरपूर असा आशीर्वाद देऊयात, जेणेकरून उरलेलं आयुष्य त्यांचं कुटुंब, त्यांचा परिवार त्यांचा आनंदित जावं आणि परत परत आमच्या साधू संतांच्या संगतीमध्ये ते कायम राहावं, हीच एक आम्ही अरदास करून प्रार्थना करून आपण त्यांच्यासाठी एक सुंदर असे गीत ठेवतोय. अशा सर्वांच्या केक कोण कापणार आहे? तुम्ही स्वतः आहे.
नाही
तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु, प्यारे ताराताईजी हॅपी बर्थडे.
पडलं का खाली? बस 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 बस.
तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु, प्यारे हे वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, आम्ही येऊन कौतुक तुमचे करू, आम्ही येऊन कौतुक तुमचे करू.
प्यारे ताराताई, happy birthday to you. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु. प्यारे ताराताई, happy birthday to you. प्यारे ताराताई, happy birthday to you. प्यारे ताराताई, happy birthday to you. तुम्हा संतांचा संग घडो. प्यारे ताराताई, happy birthday to you. प्यारे ताराताई, happy birthday to you. प्यारे ताराताई, happy birthday to you. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु. प्यारे ताराताई, happy birthday to you. प्यारे ताराताई, happy birthday to you.